सत्या मंजूमध्ये आला दुरावा, संपणार का दोघांचं हे नातं? constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. एकीकडे आपल्याला बघायला मिळालं की सत्या आणि मंजूमध्ये प्रेमाचे क्षण, जिथे सत्याने मंजूला प्रपोज केलं, पण त्याला मोठा धक्का मिळाला जेव्हा मंजूने त्याला नकार दिला. मंजू त्याला नकार देऊन तिथून निघून जाते. तर येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की मंजू गेल्यानंतर सत्याची हालत खूपच बिघडते आणि होतं असं की रस्त्यात त्याची काही गुंडांसोबत मारामारी होते. त्यानंतर त्याला पोलीस पकडून पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येतात. तिथे मंजू सुद्धा असते. पोलीस सत्याला अरेस्ट करणार असतात, पण त्याआधीच ते त्याला सोडून देतात. त्याला म्हणतात की आता तू जाऊ शकतोस म्हणून. तेव्हा सत्या पोलिसांना विचारतो की मोर्या सर, तुम्ही फक्त माझी काही दिवसांची बायको पोलीस आहे म्हणून तर मला सोडत नाही आहात ना? तेव्हा मोर्या सर त्याला म्हणतात की मला तर वाटलं की तुझी बायकोच तुला अरेस्ट करते की काय. तेव्हा सत्या रागावतो, मंजूच्या समोर हात जोडतो आणि म्हणतो की तुमचे खूप उपकार झाले वाघमारे, आणि रागाने तिथून निघून जातो. मंजूचं काहीही बोलणं ऐकून घेत नाही. तर सध्या तरी सत्या आणि मंजूमध्ये दुरावा बघायला मिळतोय. दोघंही खूप हर्ट झालेले आहेत. मंजू अक्षरशः अश्रू अनावर झालेले आहेत तिला आणि ती रडायला लागते. तर दुसरीकडे सत्या रागावून निघून गेलेला आहे. दोघांमध्ये आता दुरावा आला आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की नेमकी ही प्रेम कहाणी काय वळण घेणार आहे. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.